नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहोत, तोच म्हणजेच स्मरणपत्र. तर मित्रांनो, स्मरणपत्राला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. आपण कोणतीही तक्रार करतोय, कोणताही प्रकरण जर शासकीय कार्यालयामध्ये करत असू आणि त्या वारंवार त्याच्यावरती दिरंगाई होते किंवा ते प्रकरण निकाली निघत नाही आहे आणि बऱ्याचशा गोष्टींमध्ये अडचणी येत आहेत की आता 5 महिने झाले, 2 महिने झाले, 3 महिने झाले, वर्ष वर्ष होऊन गेले तरी देखील आपले प्रकरणं ही काही निकाली निघत नाहीत किंवा तक्रार करून त्या तक्रारीवर काही होत नाही. अशा अडचणी बऱ्याचशा सबस्क्रायबर लोकांच्या आहेत, बऱ्याचशा जनतेच्या आहेत आणि त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची व्हिडिओ ही मी तुमच्या माहितीसाठी घेऊन आली, ती म्हणजे स्मरणपत्र. तर मित्रांनो, तक्रारी दाखल केल्याच्या नंतर स्मरणपत्राला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे आणि ते स्थान काय आहे, हे पत्र कधी दाखल करावं, हे पत्र का दाखल करावं आणि हे पत्राचं ड्राफ्टिंग कसं असायला पाहिजे, तर अशा प्रकारचं किंवा नमुना कसा असायला पाहिजे, याच्यामध्ये काय काय आपण वाक्यरचना कशी वापरली पाहिजे, याचीच तपशीलवार माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती मिळणारे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळतील. कारण की विषय काय होता, आपल्या चॅनलचं नावच आहे Path-Purava आणि Path-Purava करत असताना एखादी व्हिडिओ तुमच्याकडनं मिस झाली तर पुढची व्हिडिओ ही नवीनच काय व्हिडिओ आहे तुम्हाला कळणार नाही. कारण की तर मित्रांनो, आपला हा जो आजचा मॅटर चालला आहे किंवा विषय चाललेला आहे त्याच्याविषयी मी मागच्या वेळेला एक 7-8 व्हिडिओ बनवलेले आहेत किंवा लगातार आपल्या पाठोपाठ व्हिडिओ सुरू आहेत आणि या व्हिडिओ सुरू असताना अचानकच तुम्ही पुढची व्हिडिओ ज्या वेळेला बघाल त्यावेळेला तुमच्या लगेच गोष्ट लक्षात येणार नाही आणि तुम्ही मग कमेंट कराल की सर हे असं कसं आणि हा नियम कुठं आहे, हा पण आम्हाला माहितीसाठी द्या. ऑलरेडी हे सगळे नियम, या सगळ्या नियमांच्या व्हिडिओ मी बनवलेले आहे किंवा मागच्या व्हिडिओनुसार पुढं पुढं आपण चाललेलो आहोत, त्यामुळे तुम्ही ही मधलीच व्हिडिओ न बघता मागचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर निश्चितच मागचे व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा या व्हिडिओच्या शेवटला सुद्धा देईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट माझ्या व्हिडिओंचे अपडेट्स मिळून जातील आणि त्या तुम्ही तिथे बघू शकता. तर कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय बघा, हे पत्र आहे, स्मरणपत्र आहे. तर या ठिकाणी माझ्या लेटर हेडवर मी लिहिलेलं आहे. या ठिकाणी कोपऱ्यामध्ये माझं डिटेल्स आणि या ठिकाणी डाव्या कोपऱ्यामध्ये स्मरणपत्र असं हेड मी टाकलेला आहे, त्यानंतर दिनांक टाकलेला आहे आणि ही तक्रार आहे ती प्रति माननीय महिला व बाल विकास अधिकारी यांना मी दिलेली आहे. बघा, विषय काय तर आपले सरकार पोर्टलवर महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत चालू असलेले हे जे लोकसंचलित साधन केंद्र आहे या संस्थेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार प्रकरणी कारवाई होण्यासाठी दाखल केलेल्या तक्रारीबाबत. तर मित्रांनो, या तक्रारीबाबत स्मरणपत्र म्हणजे या तक्रार थोडीशी अडकून पडलेली आहे.
आणि अडकून पडलेली म्हणून तर मी हिला स्मरणपत्र देतोय. तर मित्रांनो, तुम्ही काय करायचं आहे, तर कधी द्यायचं आहे स्मरणपत्र, की तुम्हाला असं वाटतंय की आता एक महिना उलटून गेलाय, एक महिना उलटून गेला आणि तुम्हाला कोणताही रिस्पॉन्स मिळाला नाही, कोणताही लेखी स्वरूपात काय भेटलं नाही. बरेचसे नागरिक मला म्हणतात की सर तुम्हाला अधिकाऱ्यांनी फोन केला होता आणि ते सांगितलं होतं की नाही तुम्हाला लवकरच आम्ही असं देऊ तसं देऊ आणि म्हणून मी काय केलं नाही पुढं. तर हे चुकीचं आहे. रीतसर जोपर्यंत आपल्याला लेखी स्वरूपात कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट अधिकाऱ्यांकडून मिळत नाही तोपर्यंत आपण त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवायचा नाही. बरेचसे नागरिक या गोष्टीला ॲग्रीसुद्धा होतील आणि त्यांना पटेल ही माझी गोष्ट, कारण की नंतर अधिकारी दाद देत नाहीत आणि वर्षानुवर्षे ती तक्रार तशीच पडून राहते. म्हणूनच लेखी स्वरूपात काय असेल तो व्यवहार ठेवायचा. त्याच्यानंतर पुढे तुम्ही बघाल तर महोदय बघा, पहिल्या पॅराग्राफमध्ये मी काय म्हणलंय, वरील विषयानुसार मी दिनांक 15/11/2023 रोजी एक वर्ष आधी रत्नागिरी माविम अंतर्गत लोकसंचलित साधन केंद्र खेडबाबत तक्रार नोंदवली आहे. सदर तक्रार आपल्याकडे कार्यवाही करण्यासाठी पाठवण्यात आली असून त्यानुसार आपण दिनांक 28/10/2024 रोजी पत्रानुसार सदर तक्रार माननीय जिल्हा समन्वय अधिकारी यांस पाठवली आहे. सदर तक्रार दाखल करून एक वर्ष पूर्ण होत आहे, अद्याप मला कोणत्याही प्रकारचा निकाल मिळत नाही. पाठ पुरावा चॅनलच्या माध्यमातून प्रशासकीय यंत्रणेकडून होत असलेली दिरंगाई संपूर्ण महाराष्ट्र बघणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिला जो पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये मी थोडक्यात ओळख सांगितलेली आहे की माझी तक्रार काय आहे. आता मग या ठिकाणी बघा, 15/11/2023 रोजी मी ऑनलाईन आपले सरकार पोर्टलला तक्रार केली, म्हणजे गेल्या वर्षी. त्याच्यानंतर त्याचा थोडासा पाठपुरावा मी केला नव्हता, म्हणजे जाऊ दे दिरंगाई किती करतायत हे अधिकारी ते मला बघायचं होतं आणि तुम्हाला दाखवायचं सुद्धा होतं की एवढीसुद्धा दिरंगाई होते आणि अशी दिरंगाई झाल्याच्यानंतर काय करायचं. तर या ठिकाणी नंतर थोडंसं ऑनलाईन आपले सरकार पोर्टलवरनं मला उत्तर आलं आणि 28/10/2024 रोजीच्या पत्रानुसार त्यांनी काय केलं आहे तर जिल्हा समन्वय अधिकारी यांना पुढं कार्यवाही करण्यासाठी पत्रव्यवहार केला आहे. कुणी तर या व्यक्तीने केलेला आहे, महिला व बालविकास अधिकारी यांनी पुढं प्रकरण पाठवलेलं आहे ते, आणि तरी देखील अजून तरी काय झालेलं नाही आहे म्हणून असं मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न पहिल्या पॅराग्राफमध्ये करतोय. आणि दुसरा पॅराग्राफ जो आहे त्याच्यामध्ये बघा, तसेच या तक्रारीबाबत सर्व पत्रांचा संदर्भ देऊन पुन्हा आपल्या वरिष्ठ कार्यालयात तक्रार करून न्यायाची मागणी केली जाणार आहे. अंतिम प्रसंगी दिरंगाई किंवा जाणून बुजून टाळाटाळ कोणत्या कार्यालयाकडून कोणत्या अधिकाऱ्यामार्फत होत आहे याची माहिती गोळा करून दफ्तर दिरंगाई कायदा, शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध कायदा, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियमानुसार त्यांच्यावरती कार्यवाही व्हावी म्हणून प्रक्रिया केली जाणार आहे. तर या ठिकाणी दुसऱ्या पॅराग्राफमध्ये त्यांना थोडीशी वॉर्निंग, म्हणजे त्यांना एक कळलं पाहिजे की आपल्याला काय माहिती आहे, आपल्याला काय अपेक्षित आहे आणि काय पुढे होणार आहे, काय पुढे होऊ शकतं याची गांभीर्यता त्यांनी लक्षात घ्यावी म्हणून हा दुसरा मुद्दा थोडासा कायदेशीर मी मांडलेला आहे. आणि तिसरा मुद्दा शॉर्टकटमध्ये बघा, तरी सदरचे स्मरणपत्रानुसार आपणास विनंती आहे की आपणाकडून आपल्या अधीनस्थ असलेल्या रत्नागिरी माविम कार्यालयास विहित मुदत देऊन कार्यवाही करण्याचे आदेश व्हावेत व माझ्या तक्रारीचे निवारण करून भ्रष्टाचार व गैरकारभारास आळा घालावा. अशा पद्धतीचा हे तीन पॅरेग्राफमध्ये एका पेजचं थोडक्यातलं स्मरणपत्र आहे आणि अतिशय महत्त्वाचा भाग ठरतो हा स्मरणपत्राचा. म्हणजे अधिकाऱ्यांना कळतं की अर्जदार ॲक्टिव्हमध्ये आहे, ॲक्टिव्ह मेंबर आहे अर्जदार. एकदा तक्रार दाखल केली की अर्जदार कुठेतरी गायब होऊन जातात, असं होतं बऱ्याचशा वेळेला, कारण की निराश होऊन जातात, कंटाळून जातात, काय पुढं होत नाही आणि अक्षरशः ते म्हणतात मरू दे आता तिकडे तक्रारीचं, ते काय होईल तर होईल. पण तुम्ही काय करा, तर अशा पद्धतीचं जर बॅक टू बॅक पाठपुरावा ठेवला तर अधिकारी पण काय करतात की त्यांना कळतंय की हा ॲक्टिव्ह मेंबर आहे, हा पाठपुरावा करतोय, जेणेकरून ती तक्रार पुढे ढकलतात तुमची. आणि म्हणून हा स्मरणपत्राचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, सोबत आवश्यक कागदपत्र, मी जी तक्रार केली होती किंवा जो आदेश शेवटचा आहे जिथं अडकला आहे आणि त्याच्या संदर्भात आपण स्मरणपत्र दिलेलं आहे त्या ठिकाणी हा सोबत जोडायचा आहे या तक्रारीसोबत. त्यानंतर जावक क्रमांक या ठिकाणी ते बघा पोच मी व्यवस्थित घेतलेली आहे, या ठिकाणी माझं नाव सही वगैरे केलेली आहे आणि व्यवस्थितरित्या हा मी स्मरणपत्र दाखल केलेला आहे. तर मित्रांनो, स्मरणपत्र अतिशय महत्त्वाचं आहे. कोणतीही तक्रार दाखल तुम्ही जर केली असेल, जर प्रलंबित असेल तर स्मरणपत्र निश्चितच द्या. या स्मरणपत्रावर सुद्धा आता बघा 2/12/2024ला मी हा दाखल केलेला आहे. अद्याप मला कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही. यांनी विभागाने काय करायला पाहिजे की बघा अशा अशा व्यक्तीचं तक्रारीचं स्मरणपत्र आलेलं आहे, त्यामुळे तात्काळमध्ये पुढे कार्यवाही करा किंवा उशीर होणार असेल तर तुम्ही त्या अर्जदाराला किंवा तक्रारदाराला कळवा, अशा पद्धतीचं पत्र रिटर्न व्हायला हवा होता, परंतु अद्याप देखील तो झालेला नाही. या ठिकाणी या स्मरणपत्रावरती सुद्धा मी एक महिना वाट बघणार आणि त्याच्यानंतर याला RTIचं टोचन मारणार. म्हणजेच काय की माझा स्मरणपत्रावर तुम्ही काय कारवाई केलीत याची मला माहिती मिळावी. आणि हा टाकल्याच्या नंतर पटाक्कर हा आपला अर्ज आहे तो प्रोसिजरला येईल आणि माहिती अधिकाऱ्यामध्ये सुद्धा ती माहिती द्यावी लागेल, म्हणजे जेणेकरून त्याला डोक्याला डबल टिबल हेडेक होऊन जाईल. तर मित्रांनो, हे अधिकारी जर आपल्याला हेडेक देणार असतील तर निश्चितच आपल्याला सुद्धा तशा प्रकारचा कडकरित्या पाठपुरावा करायला पाहिजे, जेणेकरून आपली तक्रारसुद्धा लवकर निकाली निघेल. तर माहिती अधिकाऱ्याचं टोचन कसे मारायचे या संदर्भात सुद्धा मी पद्धतशीर व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी तुम्हाला लिंक देऊन टाकेन, तसेच या व्हिडिओच्या एंडिंगला शेवटला सुद्धा ती व्हिडिओ तुम्हाला देईन. मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.